हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ना आता इथून पुढं तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर इकडे बघा, आमच्या रुहीची आंघोळ झाली, माझी आंघोळ झाली आणि ना आता मम्मीने कुरडयाचं भिजत टाकले. तर आता ते कुरडयांचं दळायला आले. तर मी आता पुढचं तुम्हाला दाखवते. चला बाहेर जाते एकदा. तर ताईंनो बघा, इथं व्हिडिओला झाली आहे सुरुवात आणि गावाकडचा व्हिडिओ म्हटला तर थोडं काहीतरी वेगळं असतंच. तर आईनी नाही तर कुरडयांचं भिजत टाकलेलं होतं आणि ते आता दळण्यासाठी हे काका घरी आलेले आहेत. तर इथं कुरडयांचं दळून घेत आहे. पायली पायलीचं असं दोन ठिकाणी भिजत टाकलेलं होतं. मम्मी ना विकत कुरडया करून देती, म्हणजे ना कस्टमरचे गहू घेऊन आणि आपली मेहनत त्यांचे फक्त गहू घ्यायचे. तर अशा पद्धतीने मम्मी विकत कुरडया करून देती. तर विकतच्या कुरडयांचं हे भिजत टाकलेलं होतं आणि हे काका घरी दळण्यासाठी येतात. तर बघा असं म्हणजे गहू टाकताय वरती ते आणि खाली चीक कसा पडतोय, चीक आणि कोंडा मिक्स. तर हे आपल्याला नंतर पिळून गाळून भरपूर प्रोसेस असते कुरडयांच्या याला. तर मी आता इथून पुढे तुम्हाला गावाकडच्या व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवणारच आहे कुरडयांची प्रोसेस. तर इथं आहे ना हे बघा, कुरडयांची गहू आहे ना तीन दिवस भिजून आणि तिसऱ्या दिवशी मग हे दळायला आले. तर बघू शकता किती छान असं दळून घेते मम्मी. आणि नाही हे काका घरी येतात त्यामुळे एवढं काही वाटत नाही. हे जर आपल्याला गिरणीत जर दळायला न्यायचं असेल तर मग एवढं उचलून न्यायचं हे करायचं, मग माणसंच लागतात. त्यामुळं मग घरी बोलवलेलं बरं. त्यामुळं मम्मी घरीच बोलवत असती. इकडे आमची पिल्लू उन्हात उभी आहे, बघू शकता. ती तर काय ऐकत नव्हती की सावलीत उभं राहा, पण मग तिला पाहायचं होतं, तिलाही हे काहीतरी नवीन वाटत होतं, त्यामुळं ती काय ऐकत नव्हती, अजिबात सावलीत उभं राहत नव्हती. तर इथे ना हे कुरडयांचं व्यवस्थित दळून झालं आणि त्यानंतर आहे ना मग कसं म्हणजे गाळणं पिळणं कसं असतं हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्याआधी ना परत दुसऱ्या कुरडयांचं भिजत टाकायचं होतं, म्हणजे कुरडयांच्या ज्या ऑर्डर आल्या होत्या त्यासाठी. तर मग दुसरं काही नव्हतं भिजत टाकायला. तर आई म्हणे इकडे एखादा डबा रिकामा कर, जेणेकरून गहू आता पाण्यात टाकून देता येतील, ऊन आहे तोपर्यंत, कारण उन्हानेच हे गहू चांगले मुरतात, त्यामुळं चांगले भिजले जातात. त्यामुळे इथे मी डबा एक रिकामा केला आणि त्या डब्यात आहे ना गहू मम्मीने मोजून ठेवलेले होते, म्हणजे जे समोरच्यांनी आणून दिलेले होते ते. तर मग ते भिजत टाकायचे होते. एक एक पायली असा घाट घेती मम्मी. तसं तर घाट घ्यायला दीड पायलीचा तिला जमतो, पण मग एक एक पायली असाच घाट घेते, कारण समोरच्यांनी म्हणजे एक पायली करायची, दीड पायली करायची, असं कस्टमरला जेवढे पाहिजे तेवढे करून द्यावं लागतात.
त्यामुळं मग इथं मी आता गव्हामध्ये ना पाणी टाकून घेते आणि आईचं झालं इकडं ते गाळायला पिळायला सुरुवात. तर कोंडा बाजूला आणि चीक बाजूला असं करायचा असतो आणि याला आहे ना वेळ खूप लागतो बरं का कुरडयांच्या ह्या प्रोसेसला. तर इथं बघा आई करून असं गाळून घेते आणि रुई बघतीये तर रुईशी बोलायचं काम चालू आहे. रुईलाही हे काहीतरी नवीनच वाटतंय आणि याला आहे ना वेळ लागतो, त्यामुळं मग तिचं चाललंय की मी आधी गाळून पिळून घेते सकाळी सकाळी, त्यानंतर आहे ना मग स्वयंपाक करता येईल बुवा. तर म्हटलं चला मी तिचं गाळून पिळून होईपर्यंत आहे ना मी पोळ्या करते. तर इथं म्हटलं चला तुम्हालाही दाखवू, तुम्हालाही बघायला भेटेल की कुरडयांची पूर्ण प्रोसेस कशी असते. तर गावाकडं नेमकीच मी गेले आणि कुरडयांचं चालू होतं, त्यामुळं तुम्हाला हे सर्व बघायला भेटतंय. तर ताईंनो, मी कालचा गावाकडचा व्हिडिओ टाकला आणि त्याला आहे ना भरपूर कमेंट आल्या. तर एक दोन कमेंट अशा होत्या की तुमचं माहेर कोणतं, सासर कोणतं, आणि ह्या गोष्टींवर असंच खूप साऱ्या कमेंट येत आहे. तर माझं माहेर आहे ना कोपरगाव तालुक्यातील धामोरी आहे आणि सासर आहे ना कोपरगावच आहे. तर आहे ना इथं मी माहेरी आले, आता हे माझं माहेर आहे. तर इथं बघा चीक आहे ना, चीक आणि आपला कोंडा सेपरेट करून झाला आणि ते एका कापडाने ना व्यवस्थित गाळून घेते, जेणेकरून आहे ना जी ताम असते ती त्यात जाऊ नये आणि कुरड्यांचा कलर व्यवस्थित यावा. इथं कोंबड्यांची पिल्लं पण आहे, कोंबड्या पण आहे, गावरान कोंबड्या आहेत ह्या. तर कोंबड्या पण पाळलेल्या आहेत. रुईची मैत्रीण आली इकडं रुईला भेटायला. त्यानंतर आहे ना मम्मीचं होईपर्यंत चला म्हटलं पोळ्या करून घेऊ. तर इथं मी केली पोळ्यांना सुरुवात. तर गॅस खालीच आहे, खाली बसून आहे ना पोळ्या करायची एवढी सवय राहिली नाही आता, तरी पण मी प्रयत्न करते गावाकडं आल्यावर करण्याचा. तर इथं मी पोळ्या करून घेते आणि शूट आहे ना रुई घेते, त्यामुळं कॅमेरा जरासा हलतोय. तर इथं रुईची मैत्रीण आली रुईसोबत खेळायला. तर रुईला मी म्हटलं की थोडंसं शूट घे बुवा. आता रुई काय ऐकत नव्हती, तरी पण बस बस तिने घेतलं थोडंसं की नको नको म्हणता म्हणता. आणि असं आहे ना मी नाही म्हटले ना कधी कधी तिची मैत्रीण नसल्यावर, तरी पण तिला वाटतं आईने मला शूट घेऊ द्यावा. आणि गावाकडे गेल्यावर आहे ना हाच प्रॉब्लेम होतो की व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणीच नसतं, त्यामुळे व्हिडिओ शूट केले जात नाहीत. म्हणजे जेवढे मला जमतात एकटीला तेवढे शूट होतात आणि शूट करण्यासाठी जर कोणी असलं ना तर मग काही वाटत नाही. इकडे कसं नाशिकला असल्यावर माझा ट्रायपॉड असतो, त्यामुळं कोणाची गरज पडत नाही. पण तिथे गेल्यावर आहे ना कोणीतरी लागतंच शूटला, त्यामुळं जेवढं जमतं तेवढं मी शूट करते. तर इथं मम्मीचं झालं गाळून पिळून आणि त्यानंतर आहे ना ती इकडं करते कोंड्याची भाजी. तर हीच ती रेसिपी ना तुमच्याशी मी थोडक्यात शेअर करते. कोंडा कसा करता तो, आपल्या गव्हाच्या चिकाचा जो कोंडा असतो ना तो कोंडा. तर इथं मम्मीनी ना कोंडा म्हणजे एक पाण्याचा कोंडा असतो तो घेतला आहे. कांदा थोडासा जास्त टाकायचा यासाठी चार पाच कांदे मी कापून आणि भाजून ठेवलेले होते पोळ्यांच्या तव्यावरच. तर तेल टाकलं, तेलात जिरे मोहरी टाकली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर ना इथं हा भाजलेला कांदा टाकला आणि ते चांगलं परतून घेते. आपल्याला लाल मिरची हवी तर लाल मिरची, हिरवी मिरची पाहिजे असेल तर हिरवी मिरची टाकायची. आणि यासाठी कांदा थोडासा जास्त लागतो आणि तेलही थोडंसं जास्तच लागतं. तर इथं कांदा परतून झाला आणि त्यानंतर हा कोंडा आहे ना असा मोकळा मोकळा करून मम्मी टाकतीये. आणि तेल जर जास्त असेल ना तरच ही भाजी छान लागते. याला कोथिंबीर असेल तर अगदी अप्रतिम. तर कोथिंबीर नव्हती त्यामुळे ना साधा असा करून घेतला. आणि बघू शकता कोंड्याची भाजी किती छान अशी तयार झाली आहे, खूप छान आणि कधी मधी खायला छान वाटते बरं का ही भाजी. तर गॅस खराब आहे त्यामुळं थोडासा इग्नोर करा.
कारण रात्री पण थोडासा स्वयंपाक झाला आणि सकाळी काही पुसायला वेळच भेटला नाही, रात्री जरा उशीर झाला होता आम्हाला त्यामुळं. तर इथं बघा आम्ही बसतोय आता मस्त असं जेवायला, कोंड्याची भाजी आणि पोळ्या. तर इकडे ना स्वयंपाक झाला आमचा आणि बहिणीला जायचं होतं, तर अचानक आहे ना ते पाहुणे लवकर येणार असं ठरलं, त्यामुळे ना नंतर काही शूट घेतलं नाही. लगेच तिच्या म्हणजे तिला जायचं होतं तर त्या तयारीत लागलो आणि तो स्वयंपाक करायला सुरुवात केली. तर मटकीची भाजी, पोळी, भजे, कुरडई आणि श्रीखंड असा स्वयंपाक होता. तर इकडे तिला जायचं होतं त्यामुळं ती बसली जेवायला आणि मम्मी ना तिला जे म्हणजे पोळ्या देणार असती, तिचं पाचवं परतमूळ होतं तर पोळ्या देणार होती, त्याच्यावर काढण्यासाठी गोल भजे काढतीये, कारण कांद्याचे भजे देऊ नये म्हणत्या. तर तिला जायचं होतं त्यामुळं बाकी काहीच शूट घेतलं गेलं नाही, कारण टाईम खूप घ झाला होता आणि शूट घ्यायचं म्हटलं तर काम खूप मग लांबलं असतं. तर इथं बघा पटकन आवरलं आणि तिला आता इकडं निघायची तयारी झाली आहे, तर ती जेवण करून घेते. आम्ही गेलो आणि एकच दिवसात तिची निघायची तयारी झाली, म्हणजे आम्ही गेलो रविवारी आणि ती लगेच चालली सोमवारी. तर ती होती म्हणून आम्ही गेलो होतो, म्हटलं कसं भेटून पण होईल, जेणेकरून कसं आता लग्न झाल्यापासून ती पण भेटली नव्हती, तर म्हटलं चला नंतर काय रक्षाबंधनलाच भेटून होईल. कारण होतं असं की जेव्हा ती येते तेव्हा आम्ही नसतो आणि जेव्हा आम्ही असतो तेव्हा ती नसती. तर इथं आमची झाली हळदी कुंकू लावलं मी तिला आणि इकडं झाली तिची निघायची तयारी. ती मी मोठी होती मी, त्यामुळं ती माझ्या पाया पडली. तर कसं म्हणजे मोठ्या बहिणीच्या पाया पडतात, तर ती पाया पडली आणि मी तिला म्हणत होते की पहिल्यांदाच लग्न झाल्यानंतर तू माझ्या पाया पडली. तरी इथं आमचं हळदी कुंकू देऊन झालं आणि ना तिची निघायची तयारी झाली. ती कसं आम्ही जायचं आहे ना आठ एक दिवस ती आधीच आलेली होती, आम्हाला जाणं तेव्हा शक्य झालं नाही, त्यामुळं मग तिला थांबता आलं नाही. तर चला ती निघाली आता. इकडं रुईला रुईशी बोलतीये.
कधी भेटत बाई मला परत नाही भेटत बाई. आता रक्षाबंधनला
रुई मावशी चालली, रुई
चालले मी रुई.
रुई मावशी चालली, पप्पी घेती बाबो, तू पण जाय हा.
या पप्पी घेतली घे बाई.
नाही बर.
बर बर नाही तर नाही.
हा झालं.
तर मौला बाय मौला बाय कर ना.
तर इथं बघा बहिणीचं आवरलं आणि ती निघाली. तर इकडं रुई करती तिच्या मावशीला बाय बाय. तर आहे ना त्यानंतर आहे ना इकडं झाली कुरड्यांसाठीची सुरुवात. तर आहे ना आम्ही थोडा वेळ बसलो ती गेल्यानंतर आणि मम्मीनी लगेच इकडं चूल खणली, जेणेकरून उद्या सकाळी कुरड्यांचा घाट लवकर घेतात ते, म्हणजे पहाटेच घाट घेतात, तर सकाळी काही जास्त वाटू नये म्हणजे जास्त काम लागू नये त्यासाठी इकडं चूल खणली आणि त्याच्यावरती पातेलं ठेवता येतं की काय सर्व काही बघून घेते. तर बघा इथं चूल आहे ना अशी म्हणजे मातीच्या खोदून खोदून आणि त्याच्यावरती ना दगडं ठेवले, छोट्या चुलावर काही होत नाही त्यामुळं याला चुलंगण म्हणता. तर हे खंदून घेतलं. तर म्हणजे चूल किंवा चुलंगण तुम्हा तुमच्याकडे जे म्हणत असेल ते आमच्याकडं म्हणतात चुलंगण याला. तर इथे ह्या शेजारच्या आजी पण आले चूल बघण्यासाठी. मम्मी एकटीच घाट घेती त्यामुळे ना ती चूल मग मम्मीला सगळं आता माहीत होऊन गेलं दरवर्षीचं आणि दरवर्षी कुरडया करते ती त्यामुळं. तर इथं रुई ना फिरती कोंबड्यांच्या मागं आणि रुईला खूप मजा वाटते बरं का, कोंबड्या गाई शेळ्या सगळं इकडं असं मोकळं वातावरण असतं ना, त्यामुळं रुईला खूप मजा वाटती. तर इथं चूल खंदून झाली, रुईचंही खेळायचं काम चालू आहे. जरा वेळ बसल्यामुळे ना आता थोडंसं बरं वाटतंय, कारण कसं खूप दगदग झाली दिवसभर. त्यानंतर इकडं संध्याकाळच्या टायमाला आहे ना चिकामधलं पाणी काढती मम्मी. पाणी बदलावं लागतं, म्हणजे जे सकाळचं पाणी असतं ते बदलून आणि दुसरं पाणी टाकायचं. तर चिकातलं आता पाणी काढून घेते. आणि हे पाणी जर नाही काढलं ना कुरडई खूप आंबूस आंबूस लागती, त्यामुळे हे पाणी काढावंच लागतं. म्हणजे कुरडयांची भरपूर मेहनत असती, ती आपल्याला कुरडई खाताना कुरडई खूप छान लागती, पण त्याची मेहनत आहे ना असती भरपूर सारी. तर इथं आहे ना संध्याकाळी पण चाललंय पाणी काढायचं काम. आणि रुईचं इथं मधी मधी चाललंय बरं का काही ना काही. तर तिला मी म्हणत होते दूध आहे प्यायचं का तुला, तर ती म्हणे नको. तर चीक आहे ना अजिबात हलला नाही पाहिजे, बसलेला चीक राहतो ना त्याच्यावरचं फक्त पाणी पाणी काढायचं असतं. तर इथं टपात पाणी काढून घेतलं आणि मी काढून घेते एका बादलीत, मग बाहेर टाकून द्यायला ते. आणि ह्या पाण्याचासुद्धा खूप आंबूस वास येतो बरं का, कारण ते पाणी चिकात दिवसभर असतं ना त्यामुळं. आणि हेच जर उद्या सकाळपर्यंत राहिलं तर कुरडई आंबूस होईल, त्यामुळे हे काढून आणि मग दुसरं पाणी टाकायचं. आणि कुरडईचा यामुळे ना कलर पण चेंज होतो, कलर पण छान येतो. तर इथं बघा रुईला तिचा मामा काहीतरी डोकं लावत होता, त्यामुळं ती रडत होती. आणि मामाचं तिचं अजिबात पटत नाही बरं का, पाच मिनटंसुद्धा पटत नाही. तिथं गेलं ना मला त्यांचं दोघांचं टेन्शनच येतं, ते दोघं सारखं भांडण करत असतात काही ना काही. तर इथं मी सर्व पाणी असं काढून घेते. आणि मम्मीच्या घरात पसारा आहे, तो पसारा थोडासा इग्नोर करा बरं का, कारण शेतकरी म्हटलं तर असा पसारा असतोच. तर इथं रुईची आणि बाबांची चालू आहे मस्ती. तर इथून पुढच्या व्हिडिओचा आनंद घ्या ताईंनो.
तो पुरीला असं उचलायला लागतं.
मी मी पण.
<laughs> बाबा आवडतील का हिला?
तर ताईंनो तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा बघितलाच तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसं वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि इथून पुढे ना तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायला भेटतील चार पाच दिवस, तर ते नक्की बघा, गावाकडच्या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि रुईची मस्ती बघा कशी चालू आहे. तर कसं थोडंसं आपण बाहेर कुठं गेलो आणि मुलं असे खेळले ना तर जरासं बरं वाटतं. तर रुई ना पहिल्यांदा एवढी अशी मोकळी खेळतीये, नाही तर रुई अशी खेळत नव्हती. तर चला ताईंनो उद्या भेटू नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तर उद्या आहे ना कुरड्यांचा घाट वगैरे तुम्हाला सर्व मी दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळं उद्याचा व्हिडिओ बघा ताईंनो, म्हणजे तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल. चला बाय.